स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. अगस्त्य मुनींनी श्रीरामचंद्रांना दंडकारण्यातल्या पंचवटी भागामध्ये जायला सांगितलं आणि आता रामचंद्रांचा पुढचा प्रवास पंचवटीच्या दिशेनं चालू आहे. एव्हाना 10 वर्ष पूर्ण झाली आहेत वनवासाला आणि आता पुढचा प्रवास म्हणजे अजून 4 वर्ष वनवासाची काढायची आहेत. रामचंद्रांनी पंचवटीच्या दिशेने प्रवास सुरू केलाय आणि याच प्रवासामध्ये त्यांच्या अनेक महत्त्वपूर्ण भेटी होणार आहेत. यात अनेक राक्षसांशी युद्ध सुद्धा होणार आहे. काही युद्ध हे त्यांच्यासाठी खूप अडचणीचे आणि सगळेच पुढचे परिणाम करणारे दिसणार आहेत. पंचवटीच्या परिसरामध्ये आल्याबरोबर एक अवाढव्य पक्षी रामचंद्रांना दिसतोय. आता हा पक्षीच पुढच्या सगळ्या कथानकाच्या मध्ये एक महत्वाचं पात्र निभावणार आहे. हा अवाढव्य पक्षी दिसतोय वृद्धावस्थेकडे गेलेला, आणि लक्ष्मणाला हा विचित्र आकाराचा खूप मोठा पक्षी बघून हा राक्षस आहे अशी शंका येते. त्यामुळं आपल्या शस्त्रांना सज्ज करून, लक्ष्मणाचं कामच असं आहे बघा, वाटेल तेव्हा शस्त्राला सज्ज करायचं आणि म्हणायचं की कोण आहेस तो, चुपचाप ओळख दे. किलकिल्या डोळ्यांनी हा पक्षी या दोन बंधूंच्याकडे बघतो. मग रामचंद्र विचारतात, कोण आहात आपण? तेव्हा तो पक्षी आपल्या दोन्ही हातांना जोडून रामचंद्रांच्या समोर उभा राहतो, म्हणतो, रामा, मला तुझ्या पित्याचा म्हणजे दशरथाचा मित्र समज हवं तर मी मित्रच आहे, कारण माझे त्यांच्याशी खूप उत्तम संबंध होते. आपल्या पित्याचा मित्र म्हटल्यावर रामचंद्र अत्यंतिक आदराने त्यांच्यासमोर उभे राहतात आणि विचारतात, कोण आपण, आपला परिचय द्याल? तेव्हा ते म्हणतात, मी जटायू, आणि माझा परिचय हवा असेल, मी तुझ्या किती जवळचा आहे हे समजून घ्यायचं असेल तर तुला मला आमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या कुळाची उत्पत्ती समजून घ्यावी लागेल. जटायू रामचंद्रांना आपल्या सगळ्या कुळाची उत्पत्ती सांगतोय. वाल्मिकी रामायणामधला हा प्रसंग का महत्वपूर्ण आहे हे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे आता एक भली मोठी लांबलचक वंशावळ तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. एका जटायूच्या रूपाने ही वंशावळ वाल्मिकींनी रामायणात का सांगितली असावी असाही प्रश्न आपल्याला पडतो. त्यावर मी बोलेन, पण आधी ती वंशावळ तुम्हाला सांगतो. जटायू म्हणतोय, रामा, या पृथ्वीवर आतापर्यंत जवळपास 17 प्रजापती होऊन गेले.
या प्रजापतींची यादीच मी तुला सांगतो. पहिले प्रजापती कर्दम होते, दुसरे प्रजापती विकृत, तिसरे शेष, चौथे संश्रय, पाचवे बहुपुत्र, सहावे स्थाणू, सातवे मरीची, आठवे अत्री, नववे ऋतू हे वित्तशक्तीवाले होते, दहावे पुलत्स्य, 11वे अंगिरा, 12वे प्रचेता जे वरुणाचे रूप होते, 13वे पुलह, 14वे दक्ष, 15वे विवस्वान, 16वे अरिष्टनेमी आणि 17वे कश्यप. आता या 14व्या प्रजापतीच्या 8 कन्यांचा विवाह कश्यपाशी झाला होता. दक्षाच्या 8 कन्या, जे आपण प्रत्येक म्हणजे ह्याच्यात सुद्धा शिवचरित्रात सुद्धा ऐकलंय, दक्षाच्या 8 कन्यांचा विवाह हा कश्यप नावाच्या प्रजापतीशी झाला होता. आता हे सगळी नावं लक्षात ठेवा, याचा संदर्भ मी पुढे देणार आहे, कदाचित तो पुढच्या भागात येईल, म्हणजे का सांगितलं हे पण सांगणार आहे. कश्यप हा संदर्भ लक्षात ठेवा, अत्री, मरीची, कश्यप, विवस्वान, पुलत्स्य ही सगळी नावं लक्षात ठेवा, याचे पुढचे सगळे संदर्भ तुमच्या लक्षात येतील. ते म्हणाले 8 कन्यांचा विवाह कश्यपाशी झाला होता दक्षाच्या. हे का केलं होतं? तर दक्षावरती आपल्या प्रजेची निर्मिती करण्याची जबाबदारी ब्रह्मदेवाने दिलेली होती आणि मग ब्रह्मदेवाची ही जबाबदारी दक्षाने पार पाडण्यासाठी त्याच्या 8 कन्यांचा विवाह कश्यपाशी लावून दिला होता. या कन्या कोण आहेत ते समजून घेणं आवश्यक आहे. बघा, अदिती पहिली कन्या, दुसरी दिती, तिसरी दनु, चौथी कालका, पाचवी ताम्रा, सहावी क्रोधवशा, सातवी मनु आणि आठवी अनला. या 8 कन्यांचा एकाशीच विवाह म्हणजे कश्यपाशी विवाह लावून दिला होता. आणि या विवाहानंतर या सर्व कन्यांना देवाने असा आशीर्वाद दिला होता की आपण तेजस्वी अशा पुत्राला जन्म द्याल. कश्यपही आपल्या पत्नीला एकत्रित करून सांगतात की आता आपल्यापासून दिव्य, तेजस्वी आणि या संसाराला पुढे जाणाऱ्या पुत्रांची निर्मिती आपण करणार आहोत. खरं तर आपल्या पतीचे हे सगळे वाक्य अदिती, दिती, दनु आणि कालका यांनी अत्यंत निष्ठेने आणि श्रद्धेने ऐकले. पण दुसऱ्या 4 ज्या होत्या, ताम्रा, क्रोधवशा, मन आणि अनला, यांनी मात्र याकडे साफ दुर्लक्ष केलं. चलता रहता है, एवढं काय ऐकायचं असं त्यांना वाटलं. आणि मग यांच्यापासून अपत्य निर्माण होऊ लागले. आता काय झालंय बघा, अदितीपासून कोणकोणती अपत्य जन्माला आली ते समजून घेणं आवश्यक आहे. आता आपण सगळ्यात मोठा प्रकार आहे तो म्हणजे 33 कोटी देव. ही 33 कोटी देव आपण कशाला म्हणतो? 33 कोटी म्हणजे 30 अधिक 3 33 कोटी अशा स्वरूपातली, म्हणजे एका कोटीत 100 लक्ष आणि मग 33 कोटी असं नाही होत. 33 कोटी म्हणजे 33 प्रकारातील देव जन्माला आली आणि ती कोणकोणती आहेत मी ते 33 कोटी काय ते पहिल्यांदा सांगतो, मग ते 33 कोणकोणते ते कळेल. 12 आदित्य जन्माला आले, आदित्य 12 जन्माला आले. 8 वसू जन्माला आल्या, 12 अधिक 8 20 झाले. 11 रुद्र जन्माला आली, म्हणजे 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र जन्माला आले आणि 2 अश्विनी कुमार जन्माला आले. झाली बेरीज 33. हे 33 कोटी, हे 33 कोटी म्हणजे 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र आणि 2 अश्विनी कुमार अशी 33 प्रकारातील देव जन्माला आली. आता हे 12 आदित्य काय ते समजून घ्यावं लागेल. म्हणजे नुसतंच 12 जन्माला आले असं नाही, ही 12 आदित्य कोणकोणती आहेत ते समजून घ्यावं लागेल. ते समजून घेऊ आपण. 12 आदित्यांमध्ये अंशुमान, आर्यमान, इंद्र, त्वष्टा, धाता, पूषा, भग, मित्र, विवस्वान, पर्जन्य, विष्णू आणि वरुण ही सगळी 12 आदित्य आहेत. यांच्याकडं काम सुद्धा विभागून दिलंय बरं का. म्हणजे उगाच काहीतरी एवढी 12 जन्माला आली नाव दिली. आपल्याकडे कसं असतं, 4-5 बायका, 5-25 पोरं, कधी कधी नावही कळत नाही. हरे शर्ट वाले का नाम क्या है, पिले शर्ट वाले का नाम क्या है असं विचारावं लागतं. तसं नाही आहे. प्रत्येकाची नावं आहेत आणि प्रत्येकाकडे एक जबाबदारी वाटून दिलेली आहे. काय आहे? सूर्य याचं रूप आहे अंशुमान, इंद्र राजा आहे, आर्यमान न्याय आणि पाहुणचाराचा देवता आहे, त्वष्टा पवन आणि वनस्पतीचा देवता आहे, धाता सृष्टीपालनाचा देवता आहे, पर्जन्य पाऊस आणि ढगांचा देवता आहे, पूषा त्याच्यावर अन्नाची जबाबदारी आहे, अन्न निर्मितीची जबाबदारी आहे, भग नशीब आणि समृद्धीची देवता आहे, मित्र स्नेह आणि एकतेची देवता आहे, वरुण समुद्र आणि जलाची देवता आहे, विष्णू पालनकर्ता आहे, तर विवस्वान आणखी एक सूर्याचं रूप आहे. 33 कोटी उगाच नाही हा, या प्रत्येकाच्या वरती एक जबाबदारी आहे. हे 12 आदित्य जन्माला आले. या 12 आदित्याच्या नंतर 8 वसू जन्माला आलेले आहेत. हे 8 वसू कोणकोणते आहेत? तर हे 8 वसू धर पृथ्वी, ध्रुव नक्षत्र, सोम चंद्र, आप अंतरिक्षातला देवता आहे, अनिल वायू, अनल अग्नी, प्रत्युष सूर्य, प्रभास आकाश.
या 8 वसूंच्या जन्मा झालेला आहे. त्यानंतर 11 रुद्रांचा जन्म आहे. आता हे 11 रुद्र कोणकोणते आहेत? रुद्र म्हणजे सरळ शिवाचे अंश. 11 रुद्र कोणकोणते आहेत? कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपाद, अहिर्बुद्धय, शंभू, चंड आणि भव. आता अश्विनी कुमार मात्र 2 आहेत. हे 2 अगदी आवळे जावळे आहेत हा, आणि कुठेही तुम्हाला या दोघांचं अस्तित्व सापडेल. अगदी रामायणात सापडेल, ज्याला नासत्य आणि दस्त्र पण म्हणतात. यांचं महाभारतात सुद्धा तुम्हाला अस्तित्व सापडतं. हे नकुल सहदेव या रूपाने आलेले आहेत महाभारतामध्ये, अश्विनी कुमारांचे पुत्र म्हणून. हे 2 आहेत. असे 33 कोटी देव जन्माला आलेले आहेत आणि हे सगळे अदितीचे पुत्र म्हणून जन्माला आलेत. दितीच्या पोटी मात्र सगळे राक्षस आलेत. सगळ्या राक्षसांची माता ही दिती आहे. दनु नावाच्या कन्येच्या पोटी अश्वग्रीव नावाचा जन्माला आला. ही सगळी माहिती तुम्हाला पुन्हा एकदा मध्ये थांबतो आणि आठवण करून देतो. रामचंद्रांना ही माहिती जटायू देतो आहे, मी देतोय असं नाही हा, जटायू देतो आहे आणि त्याचा उल्लेख रामायणात वाल्मिकींनी केलेला आहे. का हे आपल्याला पुढच्या भागात बघायचं आहे. तर धनुच्या पोटी अश्वग्रीव जन्माला आले आहे, तर कालकाच्या पोटी 2 पुत्र आहेत, एक नरक आणि दुसरा कालक, असे पुत्र यांच्या पोटी जन्माला आलेले आहेत. आता ताम्रा, क्रोधवशा, मन, अनला यांच्या पोटी कोण कोण आहे हे आपल्याला बघावं लागेल. आणि इथेच आपल्याला जटायूची उत्पत्ती पण सापडते. जटायूची उत्पत्ती फार रंजक आहे हा, म्हणजे तुम्हाला जेव्हा ती कळेल तेव्हा खूप मजा येईल ऐकताना. ताम्रा नावाची जी कन्या कश्यपाची पत्नी झालेली होती, त्या ताम्राच्या कन्या कोण कोण आहेत त्या बघूया. यांची क्रौंची, भासी, शेणी, धृतराष्ट्री आणि शुकी एवढ्या, म्हणजे एक क्रौंची 1, भासी 2, शेणी 3, धृतराष्ट्री 4 आणि शुकी 5 अशा कन्या जन्माला आलेल्या आहेत. यातल्या क्रौंचीला उलुन्ना नावाची कन्या जन्माला आली आहे, भासीला भास जन्माला आलाय, शेणीला शेण नावाचा, शेण शला य मात्रा ए शेण असं, तर तुम्ही शेण असं गृहीत धराल तसं नाही येते. धृतराष्ट्रीला हंस, कलहंस आणि चक्रवाक अशा पक्ष्यांचा जन्म झालाय. हंस, कलहंस आणि चक्रवाक अशा पक्ष्यांचा जन्म झालाय. तर शुकीला नता नावाची पुत्री जन्माला आली आहे. या नता नावाच्या पुत्रीला विनता नावाची आणखी एक पुत्री जन्माला आली आहे. या विनताच्या पोटी गरुड आणि अरुण असे 2 पुत्र जन्माला आलेले आहेत. या अरुणाच्या पुत्राचं नाव आहे जटायू.
या अरुणाच्या पुत्राचं नाव आहे जटायू. तिला आणखी एक पुत्र आहे, त्याचं नाव आहे संपाती. हा संपाती शेवटी समुद्राच्या किनाऱ्यावर रामचंद्रांना भेटतो. संपाती आणि जटायू असे दोन पुत्र जन्माला आलेत. म्हणजे जटायूचा वंश कसा आहे? दक्ष, कश्यप, कश्यपाची पत्नी ताम्रा, ताम्राला पुत्री झाली शुकी, तिची पुत्री नता, तिची पुत्री विनता, विनताचे पुत्र गरुड आणि अरुण, अरुणाचा पुत्र आपला जटायू. ही अशी याची वंशावळ आहे. एकीकडे याची वंशावळ क्रिया स्पष्ट होते, तो म्हणतो एवढ्यावर नाही भागत. क्रोधवशा नावाची जी अन्य पत्नी कश्यपाची होती तिला काय झालंय, ताम्रा कळलं, ज्या दुर्लक्ष केलेल्या होत्या, लक्ष दिलं त्यांना देव झाले, दानव झाले आणि काहींना मानव झाले. आता ज्यांनी लक्ष दिलं नाही त्यांचं काय झालं ते जरा बघूया. क्रोधवशाला म्हणजे ताम्राचं आपण बघितलं तर क्रोधवशाला मृगी, मृगमंदा, हरी, भद्रमदा, मातंगी, शार्दुली, श्वेता, सर्वलक्ष संपन्ना, सुरक्षा आणि कद्रू. कद्रूच्या पोटी नाग जन्माला आले, मृगीच्या पोटी मृग जन्माला आले, मृगनंदाच्या पोटी वृक्ष, श्रमर आणि चमर जन्माला आले, भद्रमदाच्या पोटी इरावती नावाची कन्या जन्माला आली आणि या इरावती कन्येच्या पोटी एक हत्ती जन्माला आला ज्याचं नाव ऐरावत, जो इंद्राचा वाहन म्हणून गेला. हरी या पत्नीच्या पोटी, या मुलीच्या पोटी सिंह, वानर आणि लंगूर. लंगूर कळतं ना, लंगूर के हात में, हा, सिंह, वानर आणि लंगूर असे प्राणी जन्माला आले. तर मातंगीच्या पोटी सगळे हत्ती जन्माला आले. श्वेताच्या पोटी दिग्गज जन्माला आले, तर सुरक्षाच्या पोटी रोहिणी, यशस्विनी, गंधर्व जन्माला आले. या रोहिणीच्या पोटी गाय जन्माला आली, तर गंधर्वाच्या पोटी घोडे जन्माला आले. मनु नावाची जी कन्या होती दक्षाची, तिच्या पोटी सगळे मानव जन्माला आले. तर अनलाच्या पोटी वृक्षांचा जन्म झाला, जे फळ देणारे वृक्ष होते. ही सगळी कहाणी जेव्हा सांगतायत आणि जेव्हा कश्यपाची ताम्रा, शुकी, त्यानंतर अरुण आणि जटायू असा उल्लेख सांगताना ते सांगतायत की हे सगळे दक्षापासून जन्माला आलेले आहेत, दक्षाच्या कन्यापासून जन्माला आले आहेत. आणि रामा, ज्या कुळातून मी जन्माला आलोय त्याच कुळातल्या एकीच्या पोटी तू जन्माला आलेला आहेस, त्यामुळं तुझ्या पित्याचा मी मित्रही आहे आणि आपण सगळे एक आहोत. हे सगळं ऐकल्यावर राम अत्यंतिक आनंदाने जटायूला नमस्कार करतात. आता पुढच्या भागात मी जे तुम्हाला सांगणार आहे ते फार महत्वाचं आहे. जटायूनी ही कहाणी रामाला का सांगितली याचा अर्थ काय होतो. नमस्कार.